नगर परिषदेमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुधारित किमान वेतनानुसार महागाई भत्ता, घरभाडे भत्ता लागू करावा, कामगारांचा पगार दर महिन्याच्या दहा तारखेला बँकेत जमा व्हावा, पगार देण्यास विलंब करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी अशा मागण्या नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीनं केल्या आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली.
महानगरपालिका आणि नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. नगर परिषदेमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुधारित किमान वेतनानुसार महागाई भत्ता, घर भाडे भत्ता आणि इतर आर्थिक सुविधा लागू कराव्यात, दर महिन्याच्या दहा तारखेला पगार बँकेत जमा करावा, ई एस I आणि इतर सुविधा मिळाव्यात, हजेरीसाठी बायोमेट्रिकची सोय करावी, कर्मचाऱ्यांना रेनकोट, मास्क, हँडग्लोव्ज आणि बूट द्यावेत अशा मागण्या प्रलंबित आहेत. नगर परिषद आणि महापालिका प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करूनही कंत्राटी कामगारांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे. त्याच्या निषेधार्थ आंदोलन केल्याचं प्राचार्य ए बी पाटील यांनी सांगितलं.